संत ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान काकांचा बंधुभेट सोहळा दसूर पाटी या ठिकाणी रंगतो आहे आणि संत सोपान काकांचं जे आहे ते या ठिकाणी आगमन होत आहे. संत सोपान काका आणि संत ज्ञानेश्वर माऊली या दोन बंधूंची भेट जी आहे ती या दसूर पाटीला त्या ठिकाणी होत असते. पंढरपूर तालुक्याच्या सीमेवरती असणारे दसूर पाटी आणि या ठिकाणी सोपान काका आणि संत ज्ञानेश्वर महाराज या दोन बंधूंच्या भेटीचा हा अनुपम सोहळा त्या ठिकाणी रंगत असतो. आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींची भेट घेण्यासाठी त्यांचे जे धाकटे बंधू आहेत सोपान काका ते त्या ठिकाणी येत आहेत आणि या दोन बंधूंच्या भेटीचा अनुपम असा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि संत सोपान काका आणि ज्ञानेश्वर माऊली यांची ही बंधू भेट त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपन्न होतानाचं दृश्य आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. माऊली माऊलीचा जयघोष करत हा बंधू भेटीचा सोहळा जो आहे तो सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. पंढरपूर तालुक्याच्या सीमेवरती दसूर पाटी या ठिकाणी हा बंधुभेटीचा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतो. आपण त्या ठिकाणी बघताय की सोपान काकांचा रथ आणि ज्ञानेश्वर माऊलींचा रथ हे त्या ठिकाणी एकमेकांच्या जवळ त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्या ठिकाणी हा बंधुभेटीचा जो सोहळा आहे तो अनुपम असा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि हे बंधुभेट जे आहे ते बंधुभेट त्या ठिकाणी संपन्न होते आहे. या संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत सोपान काकांचा हा बंधुभेटीचा सोहळा संपन्न होतानाचे दृश्य आपण जे आहे ते या ठिकाणी पाहत आहात.